करायचं म्हणजे करायचं आता करायचंय सारा गुरींची लग्न झाली तिच्या बरोबरीची आपण कवळी अरे टवळी टवळी माझ्या डोक्यावर बसली माझी पोरगी फुल अजून असं काय करतायत फुल नाही फुलपात्र झालंय मुठल टायम लवकरात लवकर घालवा लागेल काल मी संडासला चाललो होतो जाताने माझा टरमळे घेऊन फोटो काढला तिने आणि इंस्टाग्राम वर हो टाकला गावा गावाला मी सांगतोय स्वच्छ बांधा स्वच्छालय बांधा स्वच्छता करा आणि माझ्या म्हणायला लागले आणि तुम्ही कुठे चालत टरमळे घेऊन बोला ते ना ये नाजूका कोणत्या आई आईनी नाव ठोत तिथं पुन्हा तू नाजू का रील कधी आयलाय झाली तुझ्या माझी सरपंच हा तुझ्या बराच्या पोरीला का शिळा शिकल्या नोकरी लागल्या लग्न झाली आणि तू बापाच्या डोक्यावर बसली हिच् बापा अरे तुला काकल घेऊन माझी चपाती झाल्यावर काय करू मी जा तुझ्या मम्मीच्या काकाला बस कुठनं माझ्या डोक्याला आले बाबा माझ्या नशीबत असं तू तरी काढू काढू चल काढू चल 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 दे आपल्या नशीब इंग्लिश अरे राय मला पासत ने हो नमस्कार सरपंच अरे ना मे डोक्याला फार गोव्यानं झाला बघ माझ्या तुला सारं गाव बेवड म्हणत असेल पण सर पण तुला कधी बेवडा म्हणणार अरे लाडू जेवढे शिवडा एक नंबर राहावे बेवडा असे मंत्री संत्री सगळे आपल्या बैठकीला अरे गल्ली पासून दिल्ली पर्यंत ओळखायला का तुझी मग एक काम कर केलं माझ मा? आपले पुरीला पोरगा दाखवायचं मशीनला रेडा दाखवायचं गायला बैल दाखवायचं शिळीला बकेडा दाखवायचं अर पुरीला पोरगा दाखवायचं आहे म्हणजे माझ्या पुरीचं लगीन करायचंय त्यासाठी पोरगा शोधायचं असं सपष्ट की गावाच्या डोळ्या देख लग्न झालेलं चांगलं असतं गाव घेतलं चांगलं असतं म्हणजे गावाच्या होग्न झालं पाहिजे अरे मी ती सांगतोय पण आमच्या बायकोला कळणार असं नवरा एकदम कोवळा करतो करत कर कर नवरा बघतो लहान आपल्या पर सलमान खान पासून शाहरुख खान पर्यंत सगळ्याच आहे अरे कवळा कांड असून नाही तर कसला खंगीर असू दे पण माझे ते वज डोक्याचं खाली उतरायचंय मला मी बघतो सगळा माझं सोपं मग तुमच्यासाठी तुझ्याकडे आल मी पण त्याच्यासाठी थोडस हे लागणच वे पाच हजार लागतील किती लग्न झाल्यावर दे तू पाच हजार रुपये एवढं काम कर तुला ग्रामपंचायतीच सदस्य तिकीट तुझ्यावर तुझा कामच करतो सांगा अरे वा वा वायला कुत्र